तेवीस दिवसात एकूण दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतर पार करून पूर्ण केली आहे या सायकल यात्रेसाठी श्री क्षेत्र पंढरपूर येथून अंदाजे शंभर जणांनी सुरुवात केली होती मात्र हर्षल यांनी सलग मदतीला असणाऱ्या वाहनाची मदत न घेता त्यांनी ही यात्रा पूर्ण केली आहे विशेष म्हणजे हर्षल्याच्या सायकलमध्ये कधी कधी प्रॉब्लेम्स निर्माण झाले होते पण अनेक जण त्याच्या मदतीला येत असत हर्षद सरोदे यांनी यापूर्वीही अनेकदा लांब पल्ल्याच्या सायकल फेऱ्या पूर्ण केल्यात याबद्दल व इतर सामाजिक क्षेत्रात कामाबद्दल त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळालेत त्यांचा मुलगा शुभम हा दिव्यांग असून त्याला अधूनमधून फिट येत असतात असं असतानाही आणि काही वर्षांपूर्वी त्यांच्या एका हुशार मुलाचं अपघाती वॉटर पार्कमध्ये निधन झाल्यावर त्यांनी धैर्य सोडलं नाही त्यांच्या मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी आणि तो या आजारातून बरा होऊ या इच्छेने त्यांनी ही सायकलवारी केली आहे त्यासाठी त्यांचे पती ललित यांनी घरात थांबून मुलाची सेवा करून त्यांना सहकार्य केलं एम आय डी सी निवासीमध्ये त्यांच्या पुढाकाराने एव्हरग्रीन सायकलप्रेमी असा एक ग्रुप तयार केला असून आरोग्य के व पर्यावरण राखणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे त्यात ज्येष्ठ महिला घरकाम करणाऱ्या महिला लहान मुले मुली आणि विकलांग मुलांना सायकल शिकवण्याचे धडे देत असतात अशा धाडसी आणि सामाजिक कार्य करणाऱ्या हर्षल सरोदे या महिलेचा पद्मश्री पुरस्कार विजेते गजाननराव माने यांच्या हस्ते एम आय डी सी मिलापनगर मधील वंदेमात्र मुद्यानात करण्यात आला यावेळी स्वरूपिणी महिला महिला मंडळाच्या अध्यक्षा वर्षा भट राजू नलावडे सरोज विश्वामित्रे राजश्री खेरे योगिता थोटांगे कल्पना बोंडे आदी जण उपस्थित होते तर मला एकंदरीत संपूर्ण तुमचं नाव वय आणि शिक्षण सांगा व्यवस्थित हर्ष ललित सरोदे आहे मी डोंबिवली वरून आहे माझा शिक्षण बी ए झालेलं आहे माझा वय फोटी नाईन रनिंग आहे आता मला, मला सांगा तुम्ही हा छंद कसा जोपासला सर ही, actually, ही मी गेली एक दीड वर्षापासून सायकलिंग सुरू केलेली आहे ही राईड माझी सगळ्यात फर्स्ट लॉंग राईड आहे एवढी मोठी मी कधी राईड केली नव्हती आणि एवढ्या दिवसाची मला सांगा या राईडची तुम्हाला कल्पना कशी मिळाली ऍक्च्युली मला व्हॉट्सअप ग्रुप वरती याचा हे आलेला होता मेसेज आणि संभाजीनगरच्या ज्या नीता मॅडम आहेत त्यांचे मी नेहमी चॅलेंज घेत असते माझ्या ग्रुपमधल्या लेडीज घेत असतात त्यांनी मला अप्रोच केलं की मॅडम आपण वुमनवारीला याल का तुम्ही येणार असाल तर मी पण मग ह्यानंतर तुम्ही संपर्क कोणाला कशा पद्धतीने केला ॲक्च्युली त्यांनी तर मॅडमनी मला नंबर पाठवला होता मेसेज टाकलेला होता त्यांच्या सांगण्यानुसार मी सूर्यकांत विशेष सर जे वारीचे मेन आयोजक आहेत प्रमुख आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून या वारीशी मी कनेक्ट झाली बर या वारीमध्ये पालखी पत्रकार संघ भागवत धर्म प्रसारक समिती नामदेव महाराज समाजवंती परिषद आणि नामदेव बाबा दरबार भ्रमण कमिटी असं संयुक्तिक विद्यमाने हा यात्रा सोहळा असतो तर याची अनुभूती तुम्हाला विशेष अशी कुठली आणि कशा पद्धतीने आली कुठे सोय झाली किंवा नाही किंवा काय या बाबतीत वारी म्हटलं तर आपण देवाच्या हिशोबाने किंवा एक यात्रा म्हणून निघालेलो असतो तिथे सुख सोयी बघून निघायचं नसतं छान छान ओके त्यामुळे सर्व वारीत सर्व ठिकाणी प्रत्येक जिथे जिथे आमचे स्टॉप होते तिथे सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं भरभरून आणि इतकी सोय आमची केलेली होती की मन भरून आलेलं होतं खरोखर खूपच छान वारी या क्षणी जेव्हा तुम्ही या ठिकाणी पोहोचला तुम्ही सायकल डोक्यावर घेतली तेव्हा तुमच्या डोळ्यांचे आसरू अनावर झाले होते तेव्हाच महत्व सांगा की तुम्हाला वा काय वाटलं फिलिंग त्या टायमिंगला ॲक्च्युली ना सर ही जी वारी केली आहे ना मी ॲज अ सायकलिस्ट म्हणून मी ही वारी नाही केली ओके ही वारी मी केली ना मला जेव्हा समजलं की प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती आपल्याला जायला मिळणार आहे पंढरपूरला जायला मिळणार आहे प्रत्येक गुरुद्वारामध्ये जायला मिळणार आहे अंबाजीला जायला मिळणार आहे की जे मी तिथे गेलेली नव्हती आणि ही वारीचा साठी जी मी सायकलिंग केलेली आज सत्तावीसशे किलोमीटर त्यातला एकूण एक एक पॅन्डल मी माझ्या मुलासाठी मारले नाही सर म्हणजे तुम्ही तुमच्या मुलासाठी मारला म्हणजे याचा अर्थ तुमचा मुलगा दिव्यांग आहे हो सर माझा मुलगा सत्तावीस वर्षाचा आहे तो दिव्यांग म्हणजे ऑटिझम मतिमंद आहे स्वमग्न आहे तो बोलत नाहीये त्याला सहा महिन्यापासून फिट्स येतात त्याच्यामुळे त्याचा तो प्रॉब्लेम आहे की हेच प्रत्येक क्षणाला प्रत्येक प्रत्येक हेच नामदेव शिरोमणी महाराजांना आणि विठोबांना हेच मागणं घालत होती की ठीक, ठीक। की सर की महाराज की माझ्या शुभमसाठी मी तो प्रत्येक पांडल मारत आहे तो माझ्या मुलाला बुद्धी मिळावी बुद्धी मिळावी तो बोलायला लागू दे हेच मागणं आहे आणि जी आहेत त्या सर्व मुलांना त्यांच्या पेरेंट्सला महाराज त्यांचं दुःख कमी करा म्हणजे याचाच अर्थ आज जो आमचा संदेश होता या मागचा एक संदेश आहे आणि एकता यामध्ये तुम्हाला निश्चित बऱ्याच गोष्टी जाणवल्या असतील ह्या कुठल्या बाबी तुम्हाला अति प्रभावशाली करून गेल्या की ज्या ठिकाणी तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणचा सा अनुभव सांगा थिकानी, थिकानी हो, सर, की ज्या ठिकाणी अशा ठिकाणी पोहोचलात तुम्ही खेड ब्राह्माच्या पुढे पोहोचल्यानंतर एक ठिकाण होतं फार गावात गेलात आतमध्ये हो स्वर्ग होता तिथे कि इतका आणि तिथे पोचताना ती, ती राईड करताना एवढा अंधार होता की रस्त्या म्हणजे त्या रस्त्याने जाताना आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं पूर्ण लाईट कुठल्याच रोडवर नव्हती आम्ही माझ्या ना त्या राईडला मी चार ते पाच जणं होतो फक्त माझ्या तिन्ही बॅक गेल्या होत्या माझी फ्रंट लाईट नव्हती माझ्या गाडीला पण तरीही मागचे आणि पुढचे जे सायकलिस्ट होते दोघं त्यांच्यामध्ये सेंटरला राहून मी ती पूर्ण राईड केली अक्षरशः मी जेव्हा लास्ट स्टॉपला पोहोचली तेव्हा म्हणलं खरोखर म्हणली की असं वाटतंय की स्वर्गात आलोय लास्ट स्टॉपला की जिथे आजूबाजूला काहीच नव्हतं आणि फक्त ते मंदिर होतं निश्चितच म्हणजे या ठिकाणी सकाळी सूर्योदय झाला आणि जे बाजूचं सौंदर्य बघितलं कि खरो चालू आहे आपण निश्चितच म्हणजे आज तुम्ही सायकल स्वार जेवढे होते त्यामध्ये सगळ्यांनी अनुभूती छान घेतली सगळे सायकलिस्ट मध्ये मी एक आई होती सर निश्चित ओके ओके हा ते माझ्या लक्षात आलं मातृत्वासाठी पूर्तता करण्यासाठी माझ्या अंगी दिलेल्या आहे त्याला बळ मिळावं